नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
The Ashok फार्माचे संचालकांनी केली अकोलेकरांची फसवणूक. सिव्हिल लाईन पोलीस शहा परिवाराचे बँक खाते गोठवणार. भूमाफियांच्या फायद्यासाठी 20 कोटींचा DTR देण्याचा घाट. मनपा आयुक्तवर अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप. आता अकोल्यात वंदे भारत एक्सप्रेस थांबा. पुणे नागपूर वंदे भारतसाठी रेल्वे बोर्डाची मंजुरी. खासदारांचा पुढाकार. शहरात अवैध ऑटोवर पोलिसांची मोठी कारवाई. पोलिसांचे वाहतुकीला शिस्त लावण्याचे प्रयत्न सुरू. लाडक्या बहिणीसाठी पुन्हा नियमात केला बदल. रक्षाबंधनापूर्वी बँक खात्यात जमा होईल काय सन्मान निधी? आता सविस्तर बातम्या. शहरातील एका मेडिकल प्रतिनिधींची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील the Ashok pharma या होलसेल औषध विक्री दुकानाच्या मालकांनी चांगलाच परतावा देण्याचे आमिष दाखवून लाखोंची गुंतवणूक करून घेतली. त्यानंतर पैसे परत करण्यास टाळाटाळ केली, धमक्या दिल्या आणि शहर सोडून पळून गेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात एकाच कुटुंबातील 3 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
द अशोक फार्माचे मालक हिमेश महेश शाह, भाविन महेश शाह आणि हेतल हिमेश शाह यांनी संगनमताने शहरातील काही लोकांचे लाखो रुपये गोळा करत पळ काढल्याची माहिती आहे. सुरुवातीला आरोपींनी बिडवे आणि त्यांच्या मित्राला थोडी रक्कम ऑनलाईन परत केली, मात्र त्यानंतर त्यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. जेव्हा बिडवे यांनी वारंवार पैशाची मागणी केली तेव्हा त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. गुन्हा दाखल झालेल्यांपैकी एकाच्या आईवडिलाचा अहमदाबादमध्ये विमान अपघातात मृत्यू झाला. शहा यांचे अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये सासू सासरे ठार झाले. त्यांच्या परिवाराला कोट्यवधीची मदत मिळणार आहे. ती मदत मिळाली की आम्ही तुमचे पैसे परत करू, असा दावा शहा परिवारातील महिला सदस्यांनी केला. पण आता शहा परिवार कोणाचे फोन उचलत नसून ते अकोल्यातून तर निघून गेले, देश सोडून सुद्धा निघून जाण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यांना वेळीच थांबविणे आवश्यक झाले आहे. दरम्यान शहा यांच्या विरोधात अनेक तक्रारी समोर आल्या असून त्यांनी शहरातून कोट्यवधीची रक्कम घेतल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या सर्व प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केला असून शहा यांच्याकडे रक्कम देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून ती लाखोत असल्याची माहिती मिळाली आहे.
मेरा नाम अनिल गुलाबदास मेहता हूँ. मैं पिछले 10-12 साल से उनके वहाँ काम करता हूँ. जब भाविन भाग गए, ये दिल्ली भाग गया था, तब मैंने 3.5 लाख रुपए कैश दिया था. बाद में एक लोन दिया था. फिर मैंने नहीं बोला उसको, तो वो मेरे पैर में गिर गया के रोने लगा और बोले, "मेहता जी, मैं भरूंगा, वो मेरे बाप जैसे हो." तो मैंने उनको बजाज फाइनेंस से लोन निकाल के दिया. वो गधे के बच्चे ने मेरा लोन अभी तक भरा नहीं. मैं कंगाल हो गया. आज 6 लाख मेरे पे कर्जा हो गया. मेरा भी 6 लाख है और मेरे मेरे जो साथ में काम कर गजानन गोपाल गिरी, उसका खेत बेच के उसने पैसा दिया. विशाल मारुति गज भी है, इनके 6.5 लाख रुपए है.
नमस्कार, मी आतिश बिडवे. ॲक्च्युली मी फार्मा कंपनीमध्ये जॉब करतो. हिमेश शाह, हेतल शाह आणि भावेन शाह यांनी मला गुंतवणूक करण्यासाठी सांगितलं होतं की तुम्ही माझ्या फर्ममध्ये गुंतवणूक करा, तुम्हाला मी 50% पार्टनरशिप देतो. आणि 50% पार्टनरशिप द्यायचं आम्हाला सांगून आमच्याकडून त्यांनी NEFT through, RTGS through payment घेतलं आहे. आणि आम्ही त्यांना पेमेंट केल्यानंतर जेव्हा त्यांना आम्ही पैशाची मागणी केली, तर त्यांनी वारंवार उडवाउडवीचे उत्तर दिले. आता याच्यामध्ये माझ्या मित्रांनीसुद्धा, जो आर्मीमधून रिटायर्ड झाला, त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये 15 लाख रुपये इन्व्हेस्ट केले. आणि एवढं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पैसे देऊ, पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं. पण ज्यावेळेस 31 तारखेला तो मला भेटला आणि त्यांनी सांगितलं की 2 तारखेला तुम्ही तुमचं पूर्ण पेमेंट घेऊन जा. त्याच्यानंतर आम्ही त्याला वारंवार फोन केला. त्यांनी आम्हाला धमकीसुद्धा दिली की तुम्ही एवढे फोन करता तर आम्ही तुमच्यावर आरोप करू शकतो, तुम्हाला कोणत्याही गुन्ह्यात फसवू शकतो किंवा तुमचा आम्ही जीवे मारण्यासुद्धा धमकी दिली होती. आणि याच्यामध्ये धमकी देताना हेतल शाह आणि हिमेश शाह हे सोबत होते घटनास्थळावर आणि घटनास्थळ ताथोड मंगल कार्यालयावर घडलेलं होतं हे.
टोटल अमाऊंट किती आहे?
अमाऊंट जी आहे सर, ती अमाऊंट जवळपास हा 3 ते 3.5 कोटीचा त्यांनी फ्रॉड केलेला आहे मोठा. आणि याच्यामध्ये खूप सारे व्यापारी आहे, खूप सारे साधारण वर्गातले लोक आहे, जे गरीब लोक आहे, जे काम करून पोट भरतात. त्यांनी लोकांच्या नावावर लोन केस करून त्यांचे पैसे कॅशमध्ये घेऊन आणि माझे तर पैसे NEFT त्याला गेलेले आहे. आणि ती अमाऊंट जी आहे ती 30 लाख रुपये अमाऊंट आहे.
तुमची किती अमाऊंट?
30 लाख रुपये अमाऊंटच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी सांगितलं होतं की 50% पार्टनरशिप राहील, पण त्यांनी पूर्ण हा फ्रॉड केला आणि 31 तारखेलाच तो संध्याकाळी फरार झालेला आहे.
गजानन गोपालगिरी. मी हिमेश महेश शाह यांच्या दुकानामध्ये काम करत होतो. त्यांनी मला प्रेमाने रडून माझ्याकडनं जवळपास 9 लाख रुपये घेतले आणि तो फरार झालेला आहे. मागणी माझी अशी आहे, तो लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे आणि मला माझे पैसे मिळाले पाहिजे, कारण मी गोरगरीब तिच्या दुकानात काम करणार आहे. माझी आता काही खाण्यापिण्याची व्यवस्था राहिलेली नाही आहे. एक तर तो दुकान बंद करून पळाला, त्यामुळे माझी नोकरी पण सुद्धा गेली.
अकोला शहराच्या DP plan मंजुरीपूर्वीच खडकी बुद्रुक येथील नदीपात्रातील जागेसाठी जवळपास 20 कोटी रुपयांचा DTR देण्याचा घाट घातला जात असल्याचा गंभीर आरोप एका पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी आज पत्रकार परिषदेत केला. संपूर्ण प्रक्रिया भ्रष्टाचारातून आणि ठराविक भूमाफियांच्या फायद्यासाठी केली जात असून यामध्ये मनपा आयुक्तांनी त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांनी केला.
विद्रुपा नदी पात्रातील ब्लू लाईन, ब्लड झोन आणि नदीपात्रात असलेल्या जागेवर आरक्षण टाकणे चुकीचे असल्याची माहिती असताना महापालिकेने स्वतःहून कोट्यावधीचा डीटीआर भूमाफियांना देण्यासाठी पायघड्या टाकल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय मालोकार यांनी केला आहे. मायनर मॉडिफिकेशनच्या नावाखाली आरक्षणे टाकण्यात आली. या आरक्षणांमध्ये 15 मीटरचा विकास रस्ता, ई चार्जिंग बस स्टेशनचा विस्तार आणि खेळाचे मैदान याचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या भूखंडांवर आरक्षण टाकण्यात आले तो भूखंड अर्जदाराने आरक्षण टाकण्याच्या काही काळ आधीच विकत घेतल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. या डीटीआरची अंदाजित किंमत सुमारे 20 कोटी रुपये असून हा डीटीआर खरेदी किमतीच्या जवळपास 7 पट जास्त आहे. याचाच अर्थ भूमाफियांनी 1 ते 2 कोटी रुपयात जमीन विकत घेऊन मनपाकडून 20 कोटीचा डीटीआर मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सर्वे क्रमांक 29/2 खडकी बुद्रुक येथे आरक्षणाची आवश्यकता वाटली नाही, किंबहुना नियोजन प्राधिकरणाला हे ब्ल्यू लाईन आणि फ्लड झोन तसेच नदीच्या पात्रात असल्यामुळे तेथे आरक्षण टाकणं चुकीचं आहे. तयार झाला त्यावेळेस हे टाकल्या गेलेलं नाही आहे. ही जागा ग्रीन झोन दाखवलेली आहे, परंतु संपूर्ण डीपी प्लॅनमध्ये ही जागा कृषक आहे व ब्ल्यू लाईन तसेच ग्रीन झोनमध्ये टाकण्यात आले आहे. म्हणजे याच्या माध्यमातून जो TDR भेटणार त्याचं विश्लेषण अधिक पुढे मी देतोच आहे. याची जी किंमत आहे ती जवळपास 20 कोटी रुपये होणार आहे. हे आरक्षण त्याला याच्यातनं जर तुम्ही बघितलं तर ते किती म्हणजे ॲडजस्टमेंटवाला कार्यक्रम जो आहे तो तसा आहे.
या प्रकरणात मनपा आयुक्तांनी अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप होत आहे. सामान्य नागरिकाला याच भागात कृषी जमीन अकृषी करण्यास, खरेदी विक्रीस किंवा बांधकामाला परवानगी मिळत नाही, कारण हे क्षेत्र ब्लू लाईन आणि ब्लड झोनमध्ये येते. परंतु भूमाफियांच्या फायद्यासाठी डीटीआर ठेवण्यासाठी मात्र मनपा प्रशासन तत्परतेने काम करत आहे. सध्या प्रस्तावित असलेल्या 15 मीटरचा डीपी रस्ता थेट नदीपात्रात जाण्यासाठी प्रस्तावित असल्याचे नकाशावरून दिसून येते, तर ई चार्जिंग बस स्टेशनचा विस्तार नदीपात्रात प्रस्तावित आहे. डीपी प्लॅनमध्ये खेळाच्या मैदानासाठी 1:2चे गुणोत्तर ठरलेले असतानाही त्यापेक्षा जास्त आरक्षण टाकण्यात आले आहे. नदीपात्रातील जागा खेळाच्या मैदानासाठी आरक्षित करून मनपा भूमाफियांचा फायदा आणि सामान्य जनतेच्या लुटीचा हा उद्योग असल्याचा आरोप विजय मालोकार यांनी केला आहे.
अकोला शहरामध्ये TDR नावाखाली मोठ्या प्रमाणातला भ्रष्टाचार इथे सुरू आहे आणि ज्यावेळेस DP plan तयार झाला त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं आरक्षण या जागेवर नव्हतं आणि त्याच्यानंतर मायनर एक्सटेन्शन या नावाखाली नवीन प्रस्ताव करून हा शासनाकडे सादर करत आहेत आणि याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार होऊन राहिलेला आहे. ज्या ठिकाणी हे आरक्षण देण्यात येत आहे तो फ्लड झोन आहे. त्या ठिकाणी नेहमी पूर आला म्हणजे 20 फूट पाणी असते त्या जागेवर. मागणी हेच आहे की हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. हे आरक्षण जे चुकीच्या पद्धतीने दिल्या जात आहे हे नाही दिल्या गेलं पाहिजे.
पुणे नागपूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. रेल्वे मंत्रालयाच्या रेल्वे बोर्डाने या नवीन सेवेला मंजुरी दिली आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही पुणे नागपूर आणि नागपूर पुणे या मार्गावर आठवड्यातून 6 दिवस धावेल. या गाडीला आता अकोल्यात थांबा मंजूर करण्यात आला आहे. खासदार अनुप धोत्रे यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसचे पुण्यातून सकाळी 9:50 सुटेल. ती गाडी मनमाड भुसावळ मार्गे अकोल्यात 5:25 वाजता पोहोचेल. हीच गाडी नागपूरला 9:15ला पोहोचणार आहे. तर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस सकाळी 6:15 वाजता नागपूर येथून निघून अकोल्याला सकाळी 9:53 पोहोचेल. पुण्यात ती गाडी दुपारी 4:30 वाजता पोहोचणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसची ही सेवा आठवड्यातून 6 दिवस असेल. अजनी नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस सोमवार वगळता इतर सर्व दिवशी धावेल, तर पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेस मंगळवार वगळता इतर सर्व दिवशी धावेल. या सेवेसाठी वंदे भारत एक्सप्रेसचे 2 रॅक उपलब्ध असतील. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि तात्काळ गरजेनुसार ही सेवा लवकरच सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या गाडीला अकोला, वर्धा, बडनेरा, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव आणि अहमदनगर येथे थांबा असणार आहे. ही सेवा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. शहरातील बेशिस्त वाहतुकीला लगाम लावण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली अकोला शहर पोलिसांनी अवैध ऑटो विरोधात एक मोठी मोहीम सुरू केली आहे. यामुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लागण्यास सुरुवात झाली आहे. पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेमुळे आणि विशेषतः पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या कामाचे जनतेतून कौतुक होत आहे. शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण मुक्तीसाठी महापालिकेच्या सोबत पोलीस विभाग कार्यरत झाल्याने शहरातील रस्ते मोकळे झाले. अकोला शहरामध्ये गेल्या काही वर्षापासून वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनला होता. अनेक ऑटोचालक नियम तोडून बेशिस्तपणे गाडी चालवत होते, ज्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले होते आणि वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या बनली होती. परंतु आता पोलिसांनी कठोर भूमिका घेतल्याने अशा बेशिस्त ऑटो चालकांना चांगलाच लगाम बसला आहे. शहरातील अवैध ऑटोवरील कारवाईचे जनतेने स्वागत केले असले तरी अजूनही अनेक ऑटो हे प्रेशर हॉर्न वाजवित आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण होते. या प्रेशर हॉर्नमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आता प्रेशर हॉर्न वाजवणाऱ्या ऑटोवरही कठोर कारवाई करण्याची गरज जनतेतून व्यक्त होत आहे. पोलिसांनी या मागणीची दखल घेऊन लवकरच अशी कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
पोलिसांच्या या मोहिमेमुळे अकोला शहरातील वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षित आणि सुलभ होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. आज पोलिसांनी 200 ते 250 अवैध, बेकायदेशीर, नियमबाह्य ऑटोवर कारवाई करत ते वाहतूक शाखेत जमा केले आहे. अकोला जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा ढेपाळली आहे, याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. शासनाकडून गरजू रुग्णांकरिता मिळणारे साहित्य भंगार अवस्थेत आरोग्य उपसंचालक यांच्या कार्यालयात जवळील इमारतमध्ये ठेवले आहे. आरोग्य विभागाच्या कारभारात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जिल्हा स्त्री रुग्णालय मागे असलेल्या आरोग्य उपसंचालक कार्यालयाच्या परिसरात एका इमारतीमध्ये रुग्णालयाला उपयोगी साहित्य गेल्या अनेक दिवसांपासून भंगार अवस्थेत पडून आहे. यामध्ये लोखंडी बेड, कपाट, व्हीलचेअर तसेच इतर आरोग्यविषयक साहित्य भंगार अवस्थेत पडले आहे. विशेष म्हणजे काही चोरट्यांची नजर या भंगार साहित्यांकडे पडल्याने येथील साहित्य लंपास झाल्याचेही दिसून येत आहे. सदर भंगार साहित्य हे मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या इमारतमध्ये दिसून येत असून या कार्यालयात ये जा करणाऱ्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर तरुण रुग्ण कल्याण समितीवर असलेल्या सदस्यांची या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष का, असा महत्त्वाचा मुद्दा नागरिकांनी उपस्थित केला आहे. रुग्ण कल्याण समितीची या सर्व प्रकरणात चुप्पी का, असा मुद्दा उपस्थित होत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यास प्राधान्य दिल्यानंतर विविध भागात मोहीम राबवली जात आहे. मंगळवारी सायंकाळी तसेच बुधवारी सकाळी अतिक्रमण हटवले. नेहरू पार्क पासून दुर्गा चौक भागातील रहदारीला बाधा आणणारे अतिक्रमण हटवून मार्ग मोकळा केला.
महापालिका आणि पोलीस विभागाचे शहरात अडचणीचे ठरणारे अतिक्रमण हटवण्यास प्राधान्य आहे. अस्थायी विक्रेते वाटेल तिथे दुकानदारी करीत आहेत. त्याला आळा घालण्यासाठी प्रशासनाने पावले उचलली आहेत. विशेष म्हणजे एकदा काढलेले अतिक्रमण पुन्हा त्याच ठिकाणी होणार नाही याकडे लक्ष दिले जात आहे. मुख्यत्वे खुले नाट्यगृह ते पंजाब काश्मीर हॉटेल भागाकडे पोलीस लक्ष ठेवून आहेत. रस्त्यावर लागलेल्या गाड्या त्वरित हटवल्या जात आहेत. शहर वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी कडक धोरण आवश्यक आहे. दरम्यान ज्या ठिकाणी आधी अतिक्रमण हटविले त्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची काळजी महापालिकेला घ्यावी लागणार आहे. तर महापालिका अतिक्रमण करणाऱ्या छोट्या विक्रेत्यांचे सामान का जप्त करत नाही असा प्रश्न वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पडला आहे. शहरातील जवाहरनगर चौकात छत्रपती संभाजी पार्कमध्ये मंगळवारी रात्री स्थानिक नागरिकांना दुर्मिळ असलेला सायाळ प्राणी अचानक दिसल्याने एकच धावपळ झाली. सायाळ प्राण्याच्या अंगावर असलेल्या तीक्ष्ण काट्यांना पाहून नागरिक चांगलेच घाबरले होते. सायाळ प्राण्याबाबतची माहिती स्थानिक नागरिकांनी अकोला वन विभागाला दिली. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने घटनास्थळी पोहोचून परिसराची पाहणी केली. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने सायाळ प्राण्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु सायाळने अंधाराचा फायदा घेत पार्कमधून पळ काढला. रात्री उशिरापर्यंत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्च ऑपरेशन सुरू होते. सायाळ प्राणी पुन्हा दिसल्यास नागरिकांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात, वनपाल गायकवाड, वनरक्षक तायडे, मुंडे, मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांच्यासह वन कर्मचाऱ्यांनी केली. आपल्या आयुष्यभराची पुंजी असो, रोज वापरले जाणारे मौल्यवान दागदागिने असो की ज्वेलर्सच्या शोरूमसाठी आणि बँकांच्या तिजोरीस आणि लॉकर्ससाठी गोदरेज हेच नाव अग्रक्रमाने समोर येते. अकोल्यातील रेणुका सेल्सच्या गोदरेज तिजोरी आपल्या दारी या अंतर्गत फिरते तिजोरीचे शोरूम उद्घाटन आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते झाले. त्यांचा हा विशेष वृत्तांत.
मोठ्या कष्टाने आपण सोने, नाणे, दागदागिने, पैसा जमा करतो, पण चोरटे तो एका दिवसात लंपास करतात. तुम्ही पाहत असलेल्या तिजोऱ्या अर्थात आधुनिक लॉकर्स हे त्या संपत्तीचे संरक्षण करण्यास मोठी मदत करणारे आहेत. गोदरेजच्या फिरत्या तिजोरी शोचे नुकतेच आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या उद्घाटन सोहळ्यात अकोला ज्वेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश खरोटे, विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष निकेश गुप्ता, वसंत बाछुका, गोदरेज सिक्युरिटीजचे बजरंग आव्हाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रेणुका सेल्सचे संचालक वैभव वानखडे, गिरीश आखरे यांची उपस्थिती होती.
गेल्या 128 वर्षांपासून गोदरेज ही तिजोरी लॉकर्स व्यवसायात असून आता आधुनिक लॉकर्स हे ग्राहकांच्या पसंतीला येत आहे. त्यासाठी अकोल्यातील रेणुका सेल्सने पुढाकार घेतला आहे. आधुनिक काळात डिजिटल लॉकर सुविधा अकोल्यात रेणुका सेल्सने उपलब्ध करून दिली आहे. अकोलेकरांचे मौल्यवान दागिने असो की कॅश, त्यासाठी गोदरेजची तिजोरीच उत्तम असल्याचे मत आमदार रणधीर सावरकर यांनी व्यक्त केले.
जो उपक्रम आहे, लोकांच्या घरी जाणे, त्यांना कॉन्सेप्ट सेल करणे. आता याच्यात सक्सेस रेशो असते, म्हणजे कॉन्सेप्ट सेल केल्यानंतर त्याचं पर्यवसन वस्तू खरेदीत होणे हे 1% जरी असलं तरी इतक्या मोठ्या पॉप्युलेशनमध्ये 1% जरी तुम्ही अचीव करू शकले तरी मला असं वाटतं तुम्हाला बुकिंग कमी पडतील अशी परिस्थिती निर्माण होईल आजच्या तारखेत. अनेक अलमारी म्हणजे गोदरेज अशा पद्धतीचं एक विषय आणि ब्रँडिंग ज्याला म्हणतात, क्वालिटी कॉन्शियसनेस, हा त्या मानानं गोदरेज कंपनीचा आज तायक कायम आहे.
ग्राहकांना त्यांच्या मौल्यवान वस्तूंची सुरक्षा आणि सुरक्षेबाबतीतील जागरूकता व्हावी यासाठी हे अभियान सुरू केले गेले. रेणुका सेल्सच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डने मान्यताप्राप्त सेफ लॉकरविषयी जनजागृती केली जाणार आहे. रेणुका सेल्स गोदरेज तिजोरी आपल्या दारी असे चालते बोलते शोरूम कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेणुका सेल्सचे संचालक वैभव वानखडे यांनी केले.
मी वैभव वानखडे, रेणुका सेल्स. रेणुका सेल्स आम्ही प्रॉपर अकोल्याचे आहोत. आम्ही 1983 पासून या बिझनेसमध्ये आहोत. सो आता सिक्युरिटीज हा आमचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. ज्वेलर्स असू द्या, बँक्स असू द्यात आणि आता जनरल पीपल असू द्या, या सगळ्यांसाठी आम्ही सिक्युरिटीचा एक वसा हाती घेतलेला आहे की सिक्युरिटी लोकांपर्यंत कशा पद्धतीने त्याचं पोहोचली पाहिजे, कसे व्हॅल्युएबल्स त्यांनी केले पाहिजेत. आम्ही ह्या पद्धतीने शोरूमच आता आपल्या दारी आणतोय की प्रत्येकाने ते बघावं. बघितल्याच्या नंतर इथे आल्याच्या नंतर बरेच लेडीजने म्हटलं की अरे हा, या गोष्टीची मला गरज आहे किंवा ह्या गोष्टीची मला गरज होती हे मला माहीतच नव्हतं. दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट याच्यामध्ये ही आहे की तिजोरी म्हटलं की बापरे, गोदरेज का खूपच महाग आहे वा. पण आम्ही इथे भाऊ तुम्हाला सांगतो, जी तिजोरीचं अनावरण तुमच्या हस्ते झालं ती तिजोरी फक्त 999 रुपयाला आहे. तर 999 रुपयापासून तर 10 लाखापर्यंत सगळ्यांसाठी, घरातील प्रत्येकासाठी इथे सगळ्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहेत. सो
आता सांगण्यात खूप इच्छा होती की जेव्हा हे गोदरेजमध्ये जॉईन झाले आणि आत्ता जो त्यांचा जो टार्गेट आम्ही एक असाइन केला होता तो त्यांनी टार्गेट 3 महिन्यातच कंप्लीट केला. म्हणजे जे आता आमदार साहेब सांगून गेले की हे आता महाराष्ट्राचे आहेत, काही दिवसांनी पूर्ण भारताभर त्यांचे ब्रँचेस असू दे आणि अशीच प्रगती करू दे आणि गोदरेजकडनं त्यांना पूर्ण पूर्ण शुभेच्छा आहेत आणि पूर्णपणे सपोर्ट आहे. Thank you.
ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डद्वारे मान्यताप्राप्त बँक लॉकर, बँक आणि jewellery safes, gold safes, filing cabinet आणि स्ट्रॉंग रूम डोअर आणि सर्वसामान्यांसाठी smart home lockers, safe deposit lockers, आगीपासून सुरक्षित लॉकर्स, तिजोरी रेणुका सेल्समध्ये उपलब्ध आहे. तुमचे अमूल्य दागिने, मौल्यवान वस्तू आणि कॅश सुरक्षित ठेवण्यासाठीच्या ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या तिजोरीसाठी एक कॉल गिरीश यांच्या 9766881100 या मोबाईल क्रमांकावर करा आणि उत्तम सुविधा प्राप्त करा.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. कुटासासह या भागात शेतकरी आधीच संकटात सापडले असताना अज्ञात व्यक्तीने जवखेड शिवारातील किशोर भिवटे, सुरेश डाबेराव, योगेश भिवटे, उमेश दौड, अमोल नांदुरकर यांच्या शेतातील कपाशीचे पीक उपटून टाकले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पोलिसांनी चौकशी करून अज्ञात आरोपींचा शोध घेत कारवाई करावी अशी मागणी या शिवारातील शेतकरी करीत आहेत. शेतातील पऱ्हाटी उपटून फेकणे हा प्रकार या शिवारात 2016 पासून सुरू आहे. शेतकऱ्यांनी याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, मात्र हा प्रकार थांबवण्याचे नाव घेत नाही. काल सुद्धा काही शेतकऱ्यांच्या शेतात कपाशीचे पीक उपटून फेकलेले दिसून आले. शेतकऱ्यांच्या शेतातील कपाशीचे पीक उपटून शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. यामुळे या शिवारातील शेतकरी चिंताग्रस्त झाला असून अज्ञात व्यक्तींविरुद्ध दहीहंडा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. शेतकऱ्यांचे नुकसान करणाऱ्या आरोपीला गुन्हा दाखल करून वारंवार घडणाऱ्या प्रकाराला आळा घालावा अशी मागणी जवखेड शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पोलिसांनी चौकशी करून अज्ञात आरोपीचा शोध घेत कारवाई करावी अशी मागणी या शिवारातील शेतकरी करीत आहेत.
यांचं पण नुकसान आहे आणि तसेच उमेश दिलीपराव दोळ यांचं पण नुकसान आहे आणि योगेश सारंगधर भिवटे माझा भाऊ, त्याच्या पण शेतात नुकसान आहे. असे बरेचशा आणि सुरेश डाबेराव यांच्या पण शेतात नुकसान आहे. आम्ही हे 4-5 व्यक्तीच आहो की यांच्या शेतात भरपूर वेळेस असं हर वेळेस आमच्याच 5-6 जणांच्या शेतातच खूप नुकसान होत आहे. म्हणून मला एकच इच्छा आहे की बाबा याच्यावर कोणी व्यक्ती असेल याच्यावर भरपूर कोणती तरी तक्रार व्हायलाच पाहिजे.
शहरासह जिल्ह्यात बोगस रेशन कार्ड तयार करून ग्राहकांची फसवणूक होत असल्याचा प्रकार RRC news चॅनलच्या माध्यमातून उघड करण्यात आला होता. मात्र आता याबाबत नागरिकांनी सतर्कता बाळगत जिल्हाधिकारी कार्यालयामधील पुरवठा विभागात रीतसर अर्ज करून ई रेशन कार्ड काढत आहेत.
बोगस रेशन कार्ड काढणाऱ्यांचे मोठे रॅकेट अकोल्यात सक्रिय असल्याची माहिती RRC न्यूजने प्रसारित केली होती. हे बोगस रेशन कार्ड रद्द झाल्याने आता नागरिकांची धावपळ होत असून दलाल आणि एजंट यांनी पुरवठा विभागातून पळ काढला आहे. स्थानिक एजंटच्या जाचात न पडता नागरिकांनी स्वतः रेशन कार्ड काढण्यास सुरुवात केली आहे. अकोला शहरात काही दलाल हे 3 ते 7 हजार रुपये घेऊन बोगस रेशन कार्ड पूर्वी काढून देत होते. त्या माध्यमातून नागरिकांची मोठी फसवणूक होत होती. परंतु RRC न्यूजच्या माध्यमातून हा प्रकार उजेडात आला. नागरिक अलर्ट झाले असून आता पुरवठा विभागात राशन कार्ड काढण्याकरिता एकच गर्दी करत असल्याचे दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यातील नागरिकांनी कोणत्याही एजंटच्या जाचाला बळी पडू नये, असे आवाहन जिल्हा पुरवठा विभागातर्फे करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेमध्ये काही अपात्र लाभार्थ्यांनी लाभ घेतल्याचे प्रकार समोर आले आहेत. अकोला प्रभारी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर यांनी दिलेल्या माहितीनुसार शासनाने आता याबाबत कडक पावले उचलण्याचे ठरवले आहे. शासनाच्या नव्या निर्देशानुसार एका कुटुंबातील 3 किंवा अधिक महिलांनी जर लाभ घेतला असेल तर केवळ 2 महिलांनाच अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे लाभार्थी कुटुंब प्रमुखाने स्वतः ठरवायचे आहे की कोणत्या 2 महिलांना योजनेचा लाभ चालू ठेवायचा आणि उर्वरित लाभार्थ्यांचे नावे वगळायची आहेत. तसेच काही अर्जदारांमध्ये आधार कार्डवरील व अन्य दस्तऐवजावरील जन्मतारखांमध्ये विसंगती आढळल्यामुळे 65 वर्षावरील किंवा 21 वर्षाखालील लाभार्थ्यांचे अनुदान सध्या थांबवण्यात आले आहे. या प्रकरणांची तपासणी करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना घरोघरी पाठवण्यात येणार आहे. पात्रता तपासूनच लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. काही महिलांनी याबाबत तक्रार करताना सांगितले की जून व जुलै महिन्यांचे अनुदान मिळालेले नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या कुटुंबात 3 लाभार्थी असल्याने सरकारने पैसे थांबवले आहेत, बंद केलेले नाहीत. आम्हाला या पैशांची गरज आहे, कृपया आमचा लाभ पुन्हा सुरू करण्यात यावा. सध्या जिल्ह्यात या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात पुनर्तपासणीचे काम सुरू असून प्रशासनाकडूनही योग्य निर्णय घेतला जाईल असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे.
अपात्र लाभार्थी लाभ घेण्याचं प्रमाण दिसून येत आहे. तर त्यानुसार आता शासनाकडून निर्देश आले आहे की यामध्ये एका कुटुंबामध्ये 3पेक्षा जास्त महिलांनी जर लाभ घेतला असेल तर त्यापैकी 2च महिलांना लाभ शासन निर्णयानुसार अनुज्ञेय आहे. त्यामुळे कुटुंब प्रमुखांनी हे ठरवायचं आहे की कुठले 2 लाभार्थी ठेवायचे आणि कुठले वगळायचे आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे की ज्यांच्या जन्मतारखा चुकलेल्या आहे, आधार कार्डवर वेगळ्या आहे आणि डॉक्युमेंटला वेगळ्या लावल्या, अर्जाला वेगळ्या लावल्या, तर ते 65 वर्षाच्या वरचे असतील किंवा 21च्या आतले असतील, त्यांचे सर्वांचे लाभ सद्यस्थितीत आता थांबवलेले आहे. ते लाभ सुरू करण्यासाठी अंगणवाडी सेविका आपापल्या घरी म्हणजे अर्जदारांच्या घरी जाणार आहे, त्यांची ती तपासणी आपण आता सुरू केलेली आहे. त्यांच्याकडून जी माहिती प्राप्त होईल त्याच्यानुसार पात्र अपात्र ही संख्या ठरणार आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
The Ashok फार्माचे संचालकांनी केली अकोलेकरांची फसवणूक. सिव्हिल लाईन पोलीस शहा परिवाराचे बँक खाते गोठवणार. भूमाफियांच्या फायद्यासाठी 20 कोटींचा DTR देण्याचा घाट. मनपा आयुक्तवर अधिकारांचा गैरवापर केल्याचा आरोप. आता अकोल्यात वंदे भारत एक्सप्रेस थांबा. पुणे नागपूर वंदे भारतसाठी रेल्वे बोर्डाची मंजुरी. खासदारांचा पुढाकार. शहरात अवैध ऑटोवर पोलिसांची मोठी कारवाई. पोलिसांचे वाहतुकीला शिस्त लावण्याचे प्रयत्न सुरू. लाडक्या बहिणीसाठी पुन्हा नियमात केला बदल. रक्षाबंधनापूर्वी बँक खात्यात जमा होईल काय सन्मान निधी? बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,34,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.